रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला ओवी क्रमांक दोनशे नऊ पासून अर्जुन भगवंताला सांगतात, अनेक प्रकारे विचार करून पाहिले तर युद्ध केल्यास त्याचा परिणाम वाईटच होईल असे वाटते. हे जर टाळले तर मात्र काहीतरी कल्याण होईल. अशा रीतीने जय मिळवण्याची मला मुळीच गरज नाही. असले राज्य मिळवून तरी काय करायचे? अर्जुन म्हणाला, या सर्वांचा वध करून जे राज्यभोग भोगायचे ते सर्व तुच्छ होत. हे राज्यसुख सोडल्यामुळे वाटेल ती दुःखद अवस्था जरी प्राप्त झाली तरी ती आम्ही सहन करू. फार काय, पण भीष्मादिकांसाठी आम्ही आपले प्राण देखील देऊ. परंतु यांचा घात करून आपण राज्यसुख भोगावे ही गोष्ट कधी स्वप्नातही माझ्या मनी येणार नाही. जर आम्ही आमच्या या वडिलांचे मनाने अहित चिंतले तर मग आम्ही जन्मास तरी यायचे कशा करता आणि जगायचे तरी कोणासाठी? कुळात पुत्रप्राप्तीची इच्छा करतात त्याचे हेच का फळ की पुत्राने आपल्या गोत्रजांचा संहार करावा? आपले मन त्याच विषयी वज्राप्रमाणे कठोर करण्याचे मनात तरी कसे आणावे? त्यांचे आपल्या हातून होईल तेवढे बरेच करावे. आम्ही जे जे मिळवावे त्या सर्वाचा त्यांनी उपभोग घ्यावा, इतकेच नव्हे तर त्यांच्याकरता आम्ही आपले जीवितही अर्पण करावे. आम्ही देशोदेशीचे राजे जिंकावे, त्यायोगे आपल्या कुळास संतोषित करावे. पण कर्माची गती किती विपरीत गती आहे की तेच हे आमचे सर्व गोत्रज आम्हाबरोबर युद्ध करण्यास उद्युक्त झाले आहे. बायका, मुले, धन या सर्वांस सोडून तरवारीच्या धारेवर ज्यांनी आपले जीव ठेवले आहे, अशांना मी कसे मारू? कोणावर शस्त्र धरू? मी आपल्या जीवलगांचा घात कसा करू? हे कोण आहे हे तुला माहित नाही का? हे पहा, पलीकडे भीष्म आणि द्रोण आहे. त्यांचे आमच्यावर असंख्य आणि असाधारण उपकार झाले आहे. या ठिकाणी मेहुणे, सासरे, मामा, बंधू तसेच सर्व पुत्र, नातू, आप्तही आहे. हे पहा, हे सर्व आमचे फार जवळचे आप्त आहे. तेव्हा यांना मारण्याची गोष्ट नुसती तोंडाने बोलणे देखील सुद्धा पाप आहे. उलट पक्षी ह्यांनी वाटेल ते केले किंवा आम्हाला येथेच जरी मारले तरी आम्ही त्यांचा घात करण्याचे मनात देखील आणू नये. त्रिभुवनाचे निष्कंटक राज्य जरी प्राप्त झाले तरी सुद्धा हे अनुचित कर्म मी करणार नाही. कृष्णा, आज जर या ठिकाणी आम्ही आप्तांच्या वधासारखे वाईट कृत्य केले तर कोणाच्या मनात आमच्याविषयी आदर तरी राहील का? आणि तूच सांग, आम्ही तुझे मुख तरी कसे पहावे? कारण जर मी गोत्रजांचा वध केला तर मी सर्व दोषास पात्र होऊन मला अनायासाने सापडलेला तू हातचा दूर होशील. कुलक्षय केला असता अनंत पातके लागतात. अशा प्रसंगी तुम्हाला कोणी आणि कोठे शोधावे?
ज्याप्रमाणे बागेत आगीचा भडका झाला असता कोकिळ पक्षी एक क्षणभरही तेथे राहत नाही, किंवा एखादे सरोवर चिखलाने भरले आहे असे पाहून चकोर पक्षी तेथे राहत नाही, तर त्याचा तिरस्कार करून निघून जातो. त्याप्रमाणे देवा, माझे पुण्य संचय नाहीसे झाले तर तू मला आपल्या मायेने फसवून दुरावशील, म्हणून मी ही गोष्ट कधीच करणार नाही. या समरांगणात हातात शस्त्रही धरणार नाही, कारण हे कृत्य अनेक प्रकारे निंद्य आहे असे मला वाटते. कृष्णा, तू आम्हाला दुरावलास तर मग आमचे महत्व काय राहणार? तुझ्या वाचून आम्हाला जे दुःख होईल त्याने आमचे हृदय विदीर्ण होईल. म्हणून देवा, या कौरवांचा वध करावा, मग आम्ही राज्यभोग घ्यावा, या न घडणाऱ्या गोष्टीचे तर नावच घेऊ नका, असे अर्जुन म्हणाला. हे कौरव अभिमानाने उन्मत्त होऊन जरी युद्ध करण्यास आले आहेत तरी आम्हाला आपले हित पाहिलेच पाहिजे. आपले नातेवाईक आपणच मारावे ही गोष्ट कशी करावी? असे पहा की समजून उमजून कालकूट विष कसे घ्यावे. अहो, वाट चालत असताना जर अकस्मात आपल्यासमोर सिंह आला तर त्याला चुकवून जाणे हेच श्रेयस्कर आहे. प्रकाशात बसण्याऐवजी मुद्दाम अंधाऱ्या कोठडीत जाऊन बसावे, यात कुठला लाभ आहे ते सांगा देवा. किंवा समोर विस्तव पेटला आहे असे पाहून जर आपण त्यास सोडून दूर न झालो तर एका क्षणात तो आपल्या सभोवार वेढून जाळू शकेल. त्याप्रमाणे हे दोष आम्हाला प्रत्यक्ष लागू पाहत आहे असे कळल्यावर सुद्धा आम्ही हे युद्ध करण्यास प्रवृत्त कसे व्हावे? त्यावेळी इतके बोलून अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, देवा, हे पातक केवढे मोठे आहे ते मी तुला सांगतो, ऐक. ज्याप्रमाणे लाकडावर लाकूड घासले असता त्यापासून अग्नी उत्पन्न होतो, त्याचा भडका झाला म्हणजे सर्व लाकडे जळून जातात. त्याप्रमाणे कुलातील लोकांनी मत्सराने एकमेकांचा जर वध केला तर त्या भयंकर महादोषामुळे सर्व कुलाचा नाश होईल. म्हणून या कुलनाशाच्या पापापासून कुलधर्माचा लोप होतो, मग त्या कुलात अधर्माचा प्रवेश होतो. असे झाल्यावर मग सारासार विचार, योग्यायोग्य विचार, आचरण, कर्तव्य आणि अकर्तव्य वगैरे सगळे नष्ट होतात. असलेला दिवा मालवून अंधारात फिरू लागले म्हणजे ज्याप्रमाणे मनुष्य सरळ वाटेतही ठेचाळतो त्याप्रमाणे कुलाचा क्षय होतो. त्यावेळी सनातन कुलधर्म नाहीसा होतो. मग त्या कुलात पापा वाचून दुसरे काय राहणार? त्यावेळी मन, इंद्रिय यांचे नियमन होत नाही, इंद्रिय स्वैरवर्तन करू लागतात. त्यामुळे कुलस्त्रियांच्या हातून पापाचरण घडते आणि उत्तम स्त्रिया अधम पुरुषाशी संगत करतात. त्यामुळे वर्णांचा परस्पर संकर होतो, सर्व ज्ञाती धर्म समूळ नाहीसे होतात. कावळे जसे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर चोहोकडून झडप घालतात त्याप्रमाणे अशा कुलामध्ये महापातके संचार करू लागतात. मग त्या कुलास आणि त्या कुलांचा नाश करणारे दोघांसही नरक प्राप्ती होते. हे पहा, याप्रमाणे सर्व वंशाची वाढ थांबून त्यातील स्वर्गस्थ पूर्वज आपोआप पतन पावतात.
ज्या कुलात नित्य नैमित्तिक कर्मे घडत नाही त्या ठिकाणी पितरांना तिलोदक कोण अर्पण करणार? अशी स्थिती झाल्यावर त्या पितरांनी काय करावे? स्वर्गात कसे राहावे म्हणून तेही आपल्या कुलापासी येतात. ज्याप्रमाणे पायाच्या बोटाला साप चावला असता त्याचे विष मस्तकापर्यंत सर्वांग सत्वर पसरते, त्याप्रमाणे आप्तवर्गाचा वध करण्यापासून उत्पन्न होणारे पाप सत्यलोकापर्यंत गेलेल्या सर्व पूर्वजांना पतित करते. कृष्णा, या ठिकाणी आणखी एक महापाप घडते. ते कोणते म्हणाल तर या दोषापासून लोकाचार नाहीसा होतो. ज्याप्रमाणे आपल्या घराला दुर्दैवाने आग लागली तर ती भडकलेली आग शेजारची दुसरीही घरे जाळून टाकते, त्याप्रमाणे या कुलाशी संबंध ठेवून जे जे लोक वागतात तेही या निमित्ताने दूषितच होतात. अर्जुन म्हणतो, देवा, त्याचप्रमाणे त्या कुलात नाना प्रकारचे दोष घडून आले म्हणजे मग ते कुल भयंकर नरकवास मात्र भोगते. अर्जुन आणखी म्हणतो, या नरकात पडल्यावर मग कल्पांती तेथून सुटका नाही, इतका या कुलक्षयापासून अधपतन होते. देवा, हे सर्व आम्ही आपल्या कानांनी ऐकावे तरी सुद्धा मनात अजून या पापाला भिवू नये. उलट ते करण्यासाठी आपले हृदय वज्राचे बनवावे की काय याचा आपणच विचार करावा. असे पहा की कुलक्षय करून ज्याच्याकरता राज्यसुखाची इच्छा करायची ते शरीर तर क्षणभंगूर आहे, असे जाणूनही आम्ही कुलक्षयाचे दोष करण्याचे सोडून का देऊ नये? आमचे जे हे सर्व पूज्य वडील त्यांच्याकडे त्यांना मारण्याच्या उद्देशाने आम्ही त्यांना पाहिले, हे काय आम्हाकडून लहान सहान पातक घडले सांगा बरे? तर आता या उपर जिवंत राहण्यापेक्षा आपली शस्त्रे टाकून देऊन त्यांचे वार सहन करणे हेच फार उत्तम आहे. असे केल्यामुळे जरी मरण प्राप्त झाले तरी चांगले, परंतु यांचा वध करून पाप जोडण्याची माझी इच्छा नाही. याप्रमाणे अर्जुनाने आपले सर्व कुल पाहून म्हटले, यांना मारून राज्य मिळवणे म्हणजे केवळ नरकाची जोड करणे होय.